हॅलो नमस्कार. आपण नवरी मिळे हिटलरला 2 सप्टेंबरच्या भागामध्ये काय झालं आहे ते पाहणार आहोत. लीला म्हणत असते की एजे तुम्ही किती छान आहात ना, तुम्ही माझी किती काळजी केली आणि आजचा माझा दिवस खूप छान गेला असं म्हणून ती एक सॉन्ग लावते आणि मस्त बेडवरच डान्स करत बसते. आणि मग तिथे एजे येतात आणि एजे लीला लीला करतात, पण लीला डान्सच्या ह्याच्यामध्ये असते, तिला ऐकायलाच येत नाही. आणि मग शेवटी जोरात लीला ओरडतात आणि मग लीला खाली उतरते आणि पटकन ते सॉन्ग बंद करते. आणि मग ते म्हणतात की लीला हे काय केलं, बेडची अवस्था असं का करतेस तू? आणि मग काहीही अर्गू न करता डायरेक्टली तो बेड आवरायला घेते. आणि ते पाहून एजेंना ते म्हणतात लीला तू बरी आहेस ना, व्यवस्थित आहेस ना? मग ती बोलते हो मी चांगली आहे, तू कधी नाही ते स्वतःहून स्वतःची चूक मान्य केलीस हे पाहून मला खूप वेगळं वाटत आहे, मला नाही वाटत आहे की तू बरी असशील आणि तू भांडत नाही आहेस याच्यावरून मला आश्चर्य वाटत आहे. आणि मग तिथे लागतात त्यांचे भांडणं, मीच भांडणं करते का, तुम्हीच करता, तुम्ही शब्दाला सुरुवात करता, त्यामुळे मग मी मागून भांडणं करते असं तसं. आणि ती शांतच बसायला तयार नसते. आणि मग शेवटी एजे तिच्या तोंडाला हात लावतात आणि शांत बस म्हणतात आणि डोक्याला असा हात लावून आणि मानेला तिथे हात लावतात आणि तिला भातात ताप आलेली असते आणि तिला बोलतात की तू आराम कर, मी तुझ्यासाठी जेवायला घेऊन येतो. ती म्हणते नाही मला का नाही झालेलं, मी डान्स करत होते, आता तुम्ही पाहिलं ना. तर एजे बोलतात नाही तू जाऊन झोप. खिचडी तयार झालेली असते, लीलासाठी वेगळी आणि एजे आणि घरच्यांसाठी वेगळी झालेली असते. आजी तिथे बसलेले असतात आणि आजी म्हणत असतात की वाढा आता सगळ्यांना. तेवढं तिथे किशोरही येतो आणि किशोरही बोलतो की झालं असेल तर जेवण वाढा सगळ्यांना. जे खाली येतात आणि एजे खाली आल्यानंतर मग म्हणतात की लीला खाली नाही येऊ शकत आहे, तिला खूप जास्त ताप आलेला आहे, पाण्यात भिजली आहे ना त्यामुळे. आणि लीलाचे जे जे काही बनवलं आहे ते वरतीच द्या एक बाउलमध्ये. आणि मग ते घेतात आणि वरती जातात आणि मग लीला तिथे बसते आणि म्हणते की लीला आता टाईम आहे ड्रामा करायचा, आपण ड्रामा करूयात. आणि मग तिचा ड्रामा सुरू होतो. ती इमॅजिन करत असते की मी असं म्हटलं माझं डोकं दुखते की बाबा आणि रेवू चोपून द्यायचे आणि मला खाऊ घालायचे, त्यावेळेस मला कुठं बरं वाटायचं. आणि मग ती सत्यात येते आणि ती तशीच ॲक्टिंग करते आणि जे खरं खरंच उठून येतात आणि लीलाला किती पोळत आहे तोंडामधलं ते पाहण्यासाठी एक एक कारणं घेऊन ह्या तिघी पण मागे येतात, सरस्वती, लक्ष्मी आणि श्वेता. लीलाचं तोंड भाजलेलं पाहायचं असतं त्यामुळे त्या सगळ्या येतात आणि दुर्गा बोलते यांनी काहीतरी करू नये म्हणजे बास झालं. आणि मग ते एक घास खाऊ घालतात. लीलाला खूप जास्त भाजतं हे पाहून त्यांना खूप जास्त आनंद होतो बाहेरच्यांना सगळ्यांना. आणि मग एजे तिला पाणी देतात आणि एजे पाणी दिल्यानंतर एजे बोलतात थांब मी पण ट्राय करतो. तेवढ्यात तिथे सरस्वती, श्वेता आणि लक्ष्मी येते आणि म्हणते एजे तुम्ही नका ट्राय करू, तुम्ही नका करू, तिखट झालं असेल जास्त पण तुम्ही करू नका. तो म्हणतो नाही नाही माझ्याकडे द्या. आणि मग तो खातो, त्याला एवढं तिखट लागतं की तो म्हणतो आऊट, इथले आत्ताच्या आत्ता आऊट, घराच्या बाहेर निघायचं.
आणि मग त्या सगळ्या भीतीने पटकन खाली जाऊन उभ्या राहतात आणि मग एजे त्यांच्या मागे येतात आणि एजे बोलतात की चला मला खिचडी वाढा, आत्ताच्या आत्ता वाढा. आणि मग तिथे सरस मी जाते आणि खिचडी सर्व करते. सर्व केल्यानंतर ती खिचडी चांगली असते आणि मग एजे तिथे म्हणतात की तुम्ही मुद्दामून लीलाला तिखट खाऊ घातलं ना, माझी खिचडी तर चांगली आहे आणि मुद्दामून तुम्हाला लीलाला त्रास द्यायचा असतो म्हणून तुम्ही ती खिचडी तशी केली ना. आणि मग ते पाहून दुर्गाला खूप जास्त राग आलेला असतो आणि मग तो उठतो आणि तिच्यासाठी खूप छान डिश तयार करतो. हे सगळं काही वरतून पाहत असते आणि म्हणत असते अजून किती धक्के देणार आहेत एजे, माझी बाजू घेऊन मला वाटलं नव्हतं की तुम्ही माझी बाजूही घेताल आणि माझ्या बाजूने तुम्ही ह्या तिघींना भांडलात ते पाहून मला खूप छान वाटत आहे. आणि मग तेवढ्यात ती खाली येते आणि एजेने खूप छान डिश तयार केलेली असते आणि तिला म्हणतात तुला मी आराम करायला सांगितलं होता, तू इथे काय करतेस? लीला म्हणते ना मी बरी आहे म्हणून तर आली आहे खाली. मग तिला म्हणतात तुला मगाशी तिखट लागलं होतं ना म्हणून ही डिश केलेली आहे, गोड आहे, खाऊन बघ. आणि मग ती खातच नाही तर मग एजे तिला भरवतात. हे पाहून आजींना खूप छान वाटतं आणि म्हणते मला खरंच खूप तुम्ही जवळ येताना छान दिसतायत आणि अजून जवळ आलेले मला खूप छान वाटेल. दुर्गा म्हणते ह्या तिघींना ना काहीच कळत नाही, उलट दूर होण्याऐवजी ते अजून जवळ येत चाललेले आहेत म्हणून. आणि ऑलमोस्ट सगळ्यांचेच तोंड पडलेले असतात कारण ते भरवत असतात घास. ही एजेंना भरवते हे पाहून तर सगळ्यांचीच जळतेच आणि आजी फार खुश होतात. इथेच एपिसोड संपतो. अशाच अपडेटसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब.